बातमी आहे जुन्नर तालुक्यातील आळे येथून. जुन्नर तालुक्यातील आळे गावामध्ये 12 ज्योतिर्लिंगांची मंदिरं असून श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी येथे दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी असते. श्रावणाच्या पहिल्या सोमवारी गावातील ग्रामपंचायतीजवळ असणाऱ्या 150 ते 200 वर्षांपूर्वीच्या प्राचीन शिवमंदिरामध्ये भाविकांनी सकाळपासूनच दर्शनासाठी गर्दी केली होती. या मंदिराच्या जवळ विठ्ठल रखुमाई व पितांबर बाबाचे मंदिर आहे. पाहुयात आमचे विभागीय संपादक रामदास सांगळे यांनी येथील भाविकांशी साधलेला हा संवाद.
हॅलो, आता इथं पितांबर बाबा देवस्थान महादेव मंदिर आळे हे फार प्राचीन मंदिर आहे. इथं आजूबाजूच्या परिसरातील लोक दर सोमवारी, दर श्रावणी सोमवारी शिवरात्रीला मोठे भाविक भक्त इथे दर्शनाला येत असतात. या परिसरातली समोर आणि गावातली रोज या मंदिरात दर्शनाला येणारे लोक आहेत. इथं शेजारी पितांबर बाबा देवस्थानची समाधी आहे. त्याच्याच बाजूला विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, मारुतीचं मंदिर आहे.
काय मंदिराची आख्यायिका काय नेमकं, किती वर्षापूर्वीचं प्राचीन मंदिर आहे?
आता हे 100-150 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. हे मंदिर असं म्हणजे फक्त हे होतं, पडीक जागा होती परिसरातली, याला सगळं संरक्षण भिंत वगैरे बांधून बिंधून 50 वर्षापूर्वी सगळं केलेलं आहे.
नमस्कार, मी आळे ग्रामस्थ. या ठिकाणी आपण सर्वजण श्री शंकराच्या मंदिराला भेट देण्यासाठी पहिला श्रावणी सोमवार असल्यामुळे आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. मी आपल्या चॅनलचं आणि सर्व ग्रामस्थांचं या महादेव मंदिराच्या या ठिकाणी आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आहे. आळेगावातील पारंपरिक इतिहास जर पाहिला तर भरपूर अशी प्राचीन मंदिरं या आळेगावामध्ये आहे. हे महादेव मंदिर जवळजवळ 150-175 वर्षापूर्वीचं या ठिकाणी जुने लोक सांगतात त्याप्रमाणे, निश्चित माहीत नाही, परंतु 150-200 वर्षापूर्वीचं हे प्राचीन मंदिर या ठिकाणी महादेवाचं आहे. नेहमी या ठिकाणी भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते. त्याच्या बाजूला पाहिलं तर या ठिकाणी पितांबर बाबांचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला या ठिकाणी विठ्ठल रखुमाईचं मंदिर या ठिकाणी आहे. आळेगावचा इतिहास पाहिला तर आपण जर आळेगावात संपूर्ण गावामध्ये फिरलो तर 12 ज्योतिर्लिंगाची महादेवाची मंदिरं या आळेगावामध्ये आहे. ऐतिहासिक असा वारसा या आळेगावाला लाभल्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारची मंदिरं या ठिकाणी आहेत. आमचे सहकारी कुऱ्हाडे कुटुंबीय या ठिकाणी या सध्या या मंदिराची पूजा अर्चा करत असतात, स्वच्छता राखत असतात आणि सर्व ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या भाविक भक्ताने या ठिकाणी येत असतात.
ओम नमः शिवाय. आज आपण ही असलेल्या माऊलींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आज या आळेभूमीमध्ये श्री क्षेत्र पितांबर बाबा महादेव मंदिरामध्ये या आळ्याच्या आपण दर्शनाच्या निमित्तानं सर्व असलेले भाविक भक्त, जो पहिला श्रावणी सोमवार आहे, या पहिल्या श्रावणी सोमवाराच्या निमित्तानं खूप असा भाविकगण या निमित्तानं या भोले शंकराच्या दर्शनासाठी येत असतो. आपण पाहतोय की या मंदिराचं पितांबर बाबा महादेव मंदिराची खऱ्या अर्थानं एकदम जुनं असलेलं प्राचीन मंदिर, साधारणतः 125 ते 150 वर्षापूर्वीचं असलेलं एक प्राचीन याला असलेलं वेगळ्या पद्धतीची त्या काळातली त्या असलेल्या पूर्वजांनी, आमच्या अगोदरच्या पूर्वजांनी या असलेल्या महादेव मंदिराची केलेली रचना हे आम्ही सर्व मंडळी या निमित्ताने या ठिकाणी दर्शनाच्या निमित्तानं वेळोवेळी पाहत आहे. असलेल्या या श्रावणी सोमवाराचंच निमित्त नव्हे तर असलेल्या प्रत्येक सोमवारी या ठिकाणी भाविक भक्त हे दर्शनाला येतात. या निमित्तानं कैलासवासी शंकर पाटील कुराडे आणि त्यांचा परिवार हा या असलेल्या पितांबर बाबांचा आणि महादेव मंदिराची शंकराची असलेली पूजा अर्चा करण्याच्या निमित्तानं यांचा संपूर्ण परिवार, मग त्याच्यामध्ये किसन नाना असतील, पांडू नाना असतील, गजानन नाना असतील, हे असलेले भावंड या असलेल्या पितांबर बाबा महादेव मंदिराची सेवा ही वर्षानुवर्ष करत आलेले आहे. या निमित्तानं आपण पाहतोय की या आळेगावाला असलेला वेगळ्या प्रकारचा वसा आणि वारसा मग भक्तीच्या मार्गातून आहे, तो वेगवेगळ्या पद्धतीने आहे. माऊलींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या त्या भावंडांची भूमी म्हणून हे आळेगाव परिचित आहे. या असलेल्या आळेगावामध्ये 12 ज्योतिर्लिंगाप्रमाणे जसं ज्योतिर्लिंग आहे तसे 12 महादेवाची मंदिरं यामध्ये समावेश आहे. त्याच्यामध्ये आपण या असलेल्या पितांबर महादेव बाबा मंदिरामध्ये आज आपण दर्शनाच्या निमित्तानं आलेलो आहे. सर्व आलेल्या भाविक भक्तांचं या असलेल्या पितांबर बाबा महादेव मंदिर आणि समस्त ग्रामस्थ आळ्यांच्या वतीने या असलेल्या श्रावणी सोमवारच्या प्रथम श्रावणी सोमवारच्या मनापासूनचं सगळं भाविक भक्तांचं या निमित्तानं स्वागत करत असताना सर्व भाविक भक्तांच्या मनातील इच्छा, आकांक्षा आणि मनोकामना या महादेव मंदिराच्या दर्शनाला येताना नक्कीच पूर्ण होणार आहे. कारण की आपण पाहतोय की जे बेलपत्र वाहत असताना त्या बेलपत्राचं खऱ्या अर्थानं बेलपत्र हे का वाहिलं जातं, तर ज्याप्रमाणे आकाश, जमीन आणि मधला जो परिसर आहे या असलेल्या तिन्हींचं रूप म्हणजे बेलपत्र आपण हे मानलं जातं. म्हणून नक्कीच या बेलपत्र वाहून, दूध वाहून अभिषेक भरपूर असे भाविक भक्त या निमित्तानं पहाटे 4 वाजेपासून या असलेल्या महादेव मंदिराच्या दर्शनासाठी येतात. अजूनही पाहतो आपण हे सायंकाळचे 7 वाजलेले आहेत तरीसुद्धा भाविकांची जी दर्शनासाठी येण्याची रांग आहे ही मोठ्या प्रमाणात आहे. नागपंचमीच्या दिवशीसुद्धा सकाळी 4 वाजेपासून या निमित्तानं अभिषेक आणि महापूजा चालू होते.